काय झालं ताई?
माझ्या आईला कुठे नेलं आता?
ती बघा तिकडे तिकडे तिकडे.
पैसे पैसे वाटतात सगळे.
सुदेश चौधरींना मारहाण देखील झालं. स्वतः आमदार Kshitij Thakur हे सुदेश चौधरींना मारतात ते व्हिडिओ दिसतोय.
माझं हेच म्हणणं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये ठाकूरांचा विश्वास नाही. त्यांनी पोलिसांकडे जाऊन त्याची रीतसर तक्रार करून ते पैसे जप्त करायला मदत करून तो FIR करायला लावला होता. कशाला कोणावर मारहाण करायची गरज? माझं आपल्याद्वारे सर्व वसईतील सुज्ञ मतदारांना आव्हान आहे की या अशा कोणत्याही ही जी काही दहशत आहे किंवा भाजपचा जो काही भ्रष्ट कारभार आहे पैसे वाटून मतदान घेण्याचा, याला न जुमानता उद्या आपण मोठ्या संख्येने बाहेर पडावं आणि तुम्हाला ज्याला वाटतं, तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतो त्यालाच मतदान करावं. धन्यवाद.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. उद्या भारतातल्या सर्वात मोठा राष्ट्र महाराष्ट्र या राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि आज Vinod tavde यांच्याकडनं पैसे सापडले असा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. स्वतः त्या ठिकाणी Kshitij Thakur पोचले, त्यांनी शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना मारहाण देखील केली. हे सगळं वातावरण चालू असताना, हा ड्रामा चालू असताना सुरुवातीला आपण जे काही गोष्टी पाहिल्या त्या आपल्याला दिसल्या. त्या ठिकाणी काही महिला होत्या, त्यांना त्या ठिकाणी थांबवण्यात आलं होतं. बहुजन विकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते होते त्या ठिकाणी राडा घालत होते, परंतु शेवट मात्र त्याचा काय झाला, Hitendra Thakur आणि Vinod tavde एकत्र जेवायला गेले. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार आहेत धनंजय गावडे यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कारण धनंजय गावडे एक असा चेहरा आहे की ज्यांनी एका काळामध्ये Vasai Virar मध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण केलं होतं. आजही धनंजय गावडे यांना प्रत्येक पक्षाची लोक मदत करतात. जाणून घेऊया या सर्व विषयी धनंजय गावडे यांचं नेमकं काय मत आहे. गावडे साहेब, जो काही सकाळपासून ड्रामा सुरू आहे त्याचा शेवट मात्र गोड झाला. हम तुम साथ साथ भाई भाई करून ते जेवायला गेले. या सगळ्या विषयी तुम्हाला काय वाटतं?
मुळात जे काही भाजपने केलं तेही लोकशाहीच्या मूळ तत्वांना धरून नव्हतं आणि जे बहुजन विकास आघाडीने केलं त्यानंतर तेही लोकशाहीच्या मूळ तत्वांना धरून नव्हतं. त्याचं कारण असं आहे की जर भाजपचे नेते तिथे काही एखादा गैरप्रकार करतायत असं जर बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांचं आणि आमदारांचं म्हणणं होतं, तर सर्वप्रथम कायद्याने तिथे पोलीस आणून तिथे कारवाई करायला हवी होती. तिथे FIR पहिला नोंदवला पाहिजे होता. ज्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्याने स्वतः अगोदर डोळ्यांनी बघितलं की पैशाचं वाटप होतं, त्याला फिर्यादी बनून FIR नोंदवायला पाहिजे होतं. झालं काय या संपूर्ण प्रकारात? जवळजवळ 5 ते 6 तास हा राजकीय गोंधळ माजवण्यात आमदार Hitendra Thakur आणि त्यांचे कार्यकर्ते यशस्वी ठरले की इथे दहशत आमचीच आहे. एक भाजपचा राष्ट्रीय स्तरावरचा नेता, भले त्यांनी चुकीचं केलं असेल, पण त्यांना ज्या पद्धतीची वागणूक, असं शेळीसारखं आणून बाजूला बसवलं, उमेदवाराला आणून बाजूला बसवलं आणि दाखवून दिलं संपूर्ण वसई तालुक्याला आणि महाराष्ट्राला की इथे दहशत आमचीच आहे. तर हा जो काही मतदारांमध्ये मेसेज गेला आहे हा थांबवायला कुठेतरी पोलीस प्रशासन अपयशी ठरल्याचं मला वाटतं.
एवढा मोठा नेता म्हणजे केंद्रीय नेता आहे, पोलिसांनी जर विचार केला असता तर ही स्थिती 5 ते 10 मिनिटांमध्ये नियंत्रणात आणली असती. इतर वेळेला पोलीस आदिवासींवरती लाठीचार्ज करतात, नको त्या ठिकाणी जमावबंदी असताना त्या ठिकाणी लोकांना येऊन देत नाही, परंतु जाणीवपूर्वक कुठेतरी या सगळ्या गोष्टी केलेल्या दिसतात का? कुठेतरी ह्या दोन्ही पक्षाची मिलीभगत आहे का? तुम्हाला काय वाटतं? कारण त्या ठिकाणी Hitendra Thakur चक्क राजन नाईक यांच्यावरती आरोप करतायत, तुम्ही आमच्यावरती आरोप करता, खड्डे का होतात, मग जे खड्डे बुजवणारी लोक आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्ट कोण घेतो हेही बघा. मग हे कुठेतरी विचार करण्यासारखं नाहीये का?
यामध्ये असं आहे, अगोदर लक्षात घ्या तुम्ही, की आमदार Hitendra Thakur यांनी स्पष्टपणे सांगितलं की मला भाजपच्याच लोकांनी सांगितलं की तावडे साहेब पैसे घेऊन येत आहेत. तुम्ही या संपूर्ण प्रकाराला BJPचा एक अंतर्गत वाद आहे ना, त्याचाही कंगोरा आहे, लक्षात घ्या. आणि त्याचा फायदा उठवण्यात आमदार Hitendra Thakur 100% यशस्वी ठरले आणि त्यांनी दाखवून दिलं की कितीही राष्ट्रीय पातळीवरचा नेता असेल तरी मी एकाला इथे बाजूला बसवू शकतो आणि एका आमदार जो कॅन्डिडेट आहे त्याला मी बाजूला बसवू शकतो. हा मेसेज जो आहे हा लोकशाहीसाठी फार घातक आहे. जे जे नागरिक लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी हा मेसेज प्रचंड घातक आहे. आणि पोलीस जर यंत्रणा तुम्ही बघितली असेल सुरुवातीपासून तर ती एका दबावाखाली काम करताना दिसली, तिलाही ही परिस्थिती आटोक्यात आणण्यात काहीही रस नाही असं दिसून येत होतं. आणि वसईमध्येही असे प्रकार काय पहिल्यांदा घडत नाहीत.
याचा किती फायदा बहुजन विकास आघाडीला होईल? कारण आता चित्र स्पष्टपणे बदललेलं दिसतंय. मला वाटत नाही की आता लोक मतदानाला बाहेर पडतील.
आणि मी तेच सांगितलं की ठाकूर साहेब जे आहेत ते इथे माझीच दहशत आहे या प्रकरणातून त्यांनी सिद्ध केलं. दुसरी गोष्ट, लोकांचं म्हणाल किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणाल तर कार्यकर्त्यांचं मॉरल कसं तोडायचं, कार्यकर्त्यांची हिंमत कशी तोडायची हे सर्व म्हणजे बहुजन विकास आघाडी सोडली तर सर्व पक्ष जे आहेत, मग ती Shivsena असेल, भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल, हे कायम सातत्याने करत आले. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. कारण ठीक आहे, तुमचे काय वाद असतील, पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हे नोंदवतील, कारवाई करतील, पण ज्या पद्धतीने Vinod tavde ठाकूरांच्या गाडीत बसून गेले,
त्याच्यामध्ये सुदेश चौधरींना मारण देखील झालं. स्वतः आमदार Kshitij Thakur हे सुदेश चौधरींना मारतात ते व्हिडिओत दिसतोय.
माझं हेच म्हणणं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये ठाकूरांचा विश्वास नाही. त्यांनी पोलिसांकडे जाऊन त्याची रीतसर तक्रार करून ते पैसे जप्त करायला मदत करून तो FIR करायला लावला होता. कशाला कोणावर मारहाण करायची गरज आहे? तुम्ही आमदार आहात, या विधिमंडळाचे तुम्ही प्रतिनिधित्व करता, जे विधिमंडळ लोकशाहीचा पुरस्कार करतं, अशाच जर आमदारच असं एक्झाम्पल सेट करायला लागले की हा माझा विरोधक आहे, याला मारा, तर या लोकशाहीचं फार अवघड आहे. फार चित्र Vasai Virar चं चित्र तर फार भीषण आहे असं मला दिसतं.
धन्यवाद गावडे साहेब. आपण जर पाहिलं तर 5 तास हा राजकीय ड्रामा सुरू होता. अगोदर Kshitij Thakur यांनी जवळजवळ Vinod tavde यांना नियंत्रणात ठेवलं होतं, म्हणजे त्यांनी अक्षरशः Vinod tavde यांचा उंदीर केला होता. असा असताना थोड्याच वेळाने Hitendra Thakur येतात, एक पत्रकार परिषद घेतात, त्यानंतर राजन नाईक आपली बाजू मांडतात, Hitendra Thakur आपली बाजू मांडतात, Kshitij Thakur आपली बाजू मांडतात. या सगळ्या गोष्टींवरून मतदान काय करतील हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल. परंतु कुठे ना कुठे इतक्या मोठ्या नेत्याची जर ही अवस्था असेल तर मग राज्याचे गृहमंत्री करतात काय? कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.